आणि आजही ते लेटच आलेलं आहे. अर्धा पाऊण तास मी वेट केला आणि त्याच्यानंतर बया आली आहे. बाय. मी सेलिब्रिटी नाहीये, मग मी नाही लेट येत.
हाय, हॅलो, नमस्कार. मी क्षितिजा महेश गांधी तुमचं मनापासून स्वागत करते Saksheechidunya या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चाललोय ते आपल्याला दीदी सांगणार आहे. कुठे चाललोय आपण?
हाय, सो आज आम्ही चाललोय BK water पार्कला, जे शिळफाट्याला आहे, कल्याण डोंबिवलीच्या इकडे. बरेच इन्फ्लुएन्सर्स वगैरे, ऍक्टर्स वगैरे येणार आहेत. सो त्यातले आम्ही एक आहोत आणि मज्जा येणार आहे, कारण पावसाचं वातावरण आहे. पण येस, सगळ्या प्रिकॉशन्स घेऊनच आम्ही चाललेलो आहोत आणि ते पण खूप काळजी घेतात, कारण त्यांनाही शेवटी काळजी आहे, त्यांच्यावर सुद्धा रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे. त्यामुळे आज अख्खा दिवस आम्ही जी काही मज्जा करणार आहोत तर ती सगळी या व्हिडिओमधून तुम्हाला दिसणार आहे.
येस,
त्यामुळे
हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघ.
Yes, bye. खरं सांगू का, पावसातून गाडी चालवायला जरा भीतीच वाटते, पण मी अजिबात रिस्क घेत नाही, कारण मी माझ्या जीवाला खूप घाबरते. हॅलो, सो आम्ही काय कुठला ट्रायपॉड, तो गोरीला ट्रायपॉड घेतलाय.
गोरीला.
एक छोटासा असतो, म्हणजे आपला मोठ्या ट्रायपॉड पेक्षा लहान, जो आपल्याला कसाही वळवता येतो. तर त्यावर क्षितू शूट करून बघतीये कसं दिसतंय, कसं आपल्याला ते हँडल करता येईल. काय तरी एक एक नवीन असतं ना, मला तर माहीतही नसतं. मला हे सगळं क्षितूकडूनच कळतं, नवीन काय काय ऍक्सेसरीज असतात त्या.
Bye guys.
Bye guys. आम्ही वाया माटुंगा दादर असे गेलो, कारण बरंचसं पब्लिक आमचं दादर माटुंगावरून येणार होतं. आणि रुईया कॉलेजच्या बाहेरचे हे दादा हसतही नाही आहेत यार. फार काही बरी कॉफी केली नव्हती, पण ठीक.
Hi guys, take coffee, have a break.
Hi guys.
हा, आता आला असेल हा बाईक घेऊन खाली. दाजी आता नाही म्हटलं ग, नाही जाते बाईकनी.
पण तुला नेहमी कसं काय लेट होतं मोमो यायला?
अगं, कारण आज पूजा करायची होती, मला फुलं आणायला पाठवली यांनी खाली. चार्जिंग नाही फोनला.
So guys,
Hello guys, hi guys.
hi guys म्हण माझ्या गाईज ना, हाय गाईज. तर आम्ही कळव्यावरून हे पार्सल घेतलेलं आहे. हे पार्सल जे नेहमी लेट असतं. नो गिल्ट, नो गिल्ट, काही काही गिल्ट तिला वाटत नाही त्याचं.
काही नाही, सेलिब्रिटी लोक लेटच येतात.
बाय. मी सेलिब्रिटी नाहीये, मग मी नाही लेट येत. पीठ का आणलंयस तू?
ते आता पिकनिक मध्ये ओले होतील ना कपडे.
हे मी नाही, आईचं डोकं घेऊन जा तू. प्लास्टिकच्या पिशव्या फालतू असतात.
फायनली मज्जा करत, एन्जॉय करत, प्रवासाचा आनंद लुटत आम्ही BK water पार्कला पोहोचलो. इतका सिस्टमॅटिक चालतो इथला कारभार. तुम्ही कुणीही असा, Actor असा, इन्फ्लुएन्सर असा, कुणीही असा, सगळं तुमचं चेकिंग होतं, तुम्हाला बँड दिला जातो आणि मगच आत एंट्री दिली जाते. गाईज, जर तुम्ही कॉस्ट्युम्स आणले नसतील, म्हणजे तुम्हाला लायक्रा, नायलॉन हे जर फॅब्रिक माहीत नसेल जे Waterpark किंवा पूलमध्ये यूज होतं, तर काही टेन्शन घेण्याची गरज नाही. इथे कॉस्ट्युम सुद्धा आहेत या फॅब्रिकचे आणि तुम्ही इथून नॉमिनल प्राइसमध्ये घेऊ शकता. सो इथे सगळं आहे, तुम्ही असे हात हलवत जात तरी चालेल इकडे. आणि गॉगल्स पण आहेत. कमाल आहे यार हे. अतिशय क्लीन अशी वॉशरूम्स आहेत, लॉकर्सची सुविधा आहे. तुम्ही तुमच्या बॅग लॉकर्समध्ये ठेवून राईड्स एन्जॉय करायला जाऊ शकता. उत्तम चेंजिंग रूम्स आहेत, सतत इथल्या स्टाफकडून क्लिनिंग केलं जातं. अमेझिंग आहे यार हे. तुम्हाला माहिती आहे हे Waterpark आत्ता आत्ता ओपन झालंय, पण इतका अमेझिंग रिस्पॉन्स आहे आणि माउथ पब्लिसिटी म्हणजे इथे येणारा क्राऊड हा लोकांनी सांगितल्यामुळे आलेला जास्त क्राऊड आहे की हे Waterpark चांगला आहे इथे जा, हे Waterpark चांगला आहे इथे जा. त्यामुळे BK Waterpark हे खूप फेमस आहे आणि मला खरंच माहिती नव्हतं यार. 13 तास 15 तास आम्ही शूट करत असतो आणि खरं सांगू का, ज्या दिवशी सुट्टी असते ना त्या दिवशी असं होतं की नाही जाऊ देत सगळं, आराम करूया. पण यावेळेला मी हट्टाने स्वतःला पुश करून म्हणलं की नाही, आपल्याला जायचंय, आपल्याला मज्जा करायची आहे. आणि पैसा वसूल एक्सपिरियन्स होता यार. इथे आम्ही इतकं एन्जॉय केलं, इतकं एन्जॉय केलं, आपण सगळा स्ट्रेस, सगळं टेन्शन विसरून जातो. इतक्या अमेझिंग राईड्स आहेत आणि इथल्या स्टाफचं सतत आपल्याकडे लक्ष असतं, त्यामुळे घाबरण्याची गरजच नाही आहे खरंच. Trust me on this.
मी आता या राईड्स वर जाणार आहे इकडे. सो बघा कशी मज्जा येते. थोडस काय म्हणतात, काय रिस्की नाही, रिस्की नाही आहे, पण थोडस डिफिकल्ट आहे, डिफिकल्ट आहे. तुम्ही आता जाते तिकडे प्लीज गाईज. चलो वाव,
त्यांनी मला सांगितलं होतं हँड क्रॉस करून जायचं आणि कसं करायचं, लेगसुद्धा क्रॉस करायचे. आणि मला इतकी भीती वाटली होती, इतकी भीती, म्हणजे माझं असं झालं होतं मी मेले, मी मेले आता. पण it was an amazing experience. मी त्यानंतर या राईडवर 3 वेळा गेले आणि माझी भीती खरोखर निघून गेली खरंच. आणि प्रणिता म्हणजे प्रणिताला तुम्ही ओळखताच ना, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतली शलाका. सो ती म्हणजे बापरे, ती ऐकतच नव्हती, सगळ्या राईड्स एन्जॉय करत होती, सगळ्या डान्स आणि काय विचारू. वॉटर पार्कचा जेवढा टाइम आहे ना तेवढा वेळ म्युझिक चालू असतं आणि इथे येणारं पब्लिक सगळा स्ट्रेस विसरून बेभान होऊन नाचत असतं. कौतुक वाटलं यार बघून त्यांच्याकडे. इतकी मजा मस्ती केल्यानंतर, उड्या मारल्यानंतर, खूप साऱ्या सगळ्या राईड्स एन्जॉय केल्यानंतर खाना तो बनता है यार. इतक्या प्रशस्त जागेमध्ये खाण्याची इतकी उत्तम सोय केली होती.
फारच टेस्टी जेवण आहे इथलं, खूपच कमाल आहे. आम्ही पावभाजी
पुरी भाजी, वरण भात असं सगळं खातोय, शिरा पण खातोय आणि फारच कमाल जेवण आहे यार. म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं इतकं चांगलं जेवण मिळणं. पण सगळी मजा मस्ती झाल्यानंतर आता जेवायला बसतोय ना, तर चार घास जरा जास्तच जात आहेत, है ना?
येस, तुम्ही पण नक्की या.
बोला गाईज, बोला काय?
Hello guys, hi guys.
हा,
तर आता आम्ही खूप सारी मजा करून बाहेर पडलेलो आहे. अगदी जीवाची मुंबई करून आम्ही बाहेर पडलेलो आहे या Waterpark मधून. आणि खूप कमाल एक्सपिरियन्स होता. इतकं भारी फूड होतं, मस्त सिक्युरिटी होती, छान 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 सगळं झालेलं आहे आता आमचं. आणि आता आम्ही चाललोय.
Bye guys.
Bye guys.
Guys थकून घरी आलेत.
गायजांपेक्षा आम्ही थकलोय भांडी घासून तुमची.
आम्ही तर आज नव्हतो दिवसभर. कोणा कोणाची
हो, भांड्यांचा वाण बघा.
गाईज थकलेत, गाईजना जेवायला द्या. ताट पुढ्यात आणून ठेवा गाईजच्या.
भरवू नको काय.
गाईजच्या पुढ्यात ताट.
गाईजनी पराक्रम करून आलेत ना गाईज तिकडे स्विमिंग पूलला करून.
मोठे गाई झाले.
हा, हे गाईज का थांबले?
<laughs>
हा? दरवर्षी सारखंच म्हणजे.
गाईज, आम्ही तर खूप मजा केली आहे. तुम्ही पण तुमच्या बिझी स्केड्यूलमधून थोडासा वेळ काढा आणि मज्जा करा. BK Waterparkला नक्की भेट द्या. बाय.